भर पावसात सोलापूरकरांनी स्वागत केलेलं आहे आपलं.
मागचे शांत बसा.
काय नेमकं सांगाल, कशी चालू आहे शिवपरिक्रमा?
जरा 2 मिनिट शांत बसा.
शिवशक्ती परिक्रमा अत्यंत उत्तम चालू आहे. मी काही लोकांना सोबत घेऊन, काही लोकांच्या गाठीभेटी आणि ईश्वराचे दर्शन असा संकल्प करून निघाले. पण या यात्राच झाली, ती यात्रा नाहीच होती, ती परिक्रमा होती फक्त. असं म्हणतात की श्रावणामध्ये दुर्गा परिक्रमा करावी, म्हणजे सगळ्या आपल्या शक्तिपीठांचं आपण दर्शन घ्यावं. आणि असंही म्हणतात की आपण ज्योतिर्लिंगांचं दर्शन घ्यावं. खूप वर्ष ऐकत होते, वेळ मिळत नव्हता. यावेळी ठरवूनच टाकलं की श्रावणात करायचं. प्रचंड प्रतिसाद आहे. आज आम्ही आमच्या हक्काच्या विजय मालकांकडे आलो, त्यांच्याकडे आलो नाही आणि सोलापूरमध्ये आलो असं होऊच शकत नाही. कधी कधी मी म्हणजे ते नसतील तर मी सोलापूरला यायचं टाळते, पण विजय मालकाकडे येते. त्यांनी पण भव्य कार्यक्रम सत्कार घेतलेला आहे.
आपण जातात लोक भेटतायत, काही प्रश्न सांगत असतील किंवा काही व्यक्त करत असतील प्रश्न असतील, काय नेमकं चर्चा होते लोकांसोबत?
खरं लोक जे भेटतायत त्याच्यामध्ये प्रश्न सांगणं म्हणजे कागद देतात, निवेदन देतायत. मुळामध्ये मी आज निघाले तेव्हा मी संभाजीनगरवरून निघाले,
काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? ओएसिस फर्टिलिटीने आता 90,000 जोडप्यांचं आयुष्य आनंदाने भरलं आहे. आजच कॉल करा 7825893602 वर आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
नाशिककडनं आले, तर वेगवेगळ्या भागात वेगवेगळे प्रश्न आहेत. आज तर लोक म्हणले बरं झालं ताई पाऊस आणला, म्हणजे पावसाची वाट पाहत होते लोक, असा त्याचा अर्थ आहे. दुष्काळाची परिस्थिती आहे, दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे. त्याचबरोबर कांद्याच्या संदर्भामध्ये नाशिककडे लोकांमध्ये प्रचंड अस्वस्थता होती. जी ऊसाच्या क्षेत्र, जसं मी सांगलीकडनं आले, त्यांचे वेगळे प्रश्न होते. तर प्रत्येक ठिकाणी वेगळे प्रश्न आहे. प्रश्नही असतातच, प्रश्न काही संपुष्टात येत नाही. आणि आता तुम्हाला जो प्रश्न विचारायचा तो मराठा आरक्षणाचा विषय, तो सगळीकडे आहे. तर हेच प्रश्न येत आहेत माझ्यासमोर.
ते मराठा समाजाची मागणी आहे की ओबीसीतून आरक्षण मिळावं, कशा पद्धतीने आपण बघताय?
मुळात मराठा समाजाची अशी काही मागणी नव्हती. मराठा समाजाचा एक साधी सिंपल आणि प्रामाणिक मागणी होती की आम्हाला आरक्षण द्या. आणि त्यांच्यामधल्या जो समाज वंचित राहिलेला आहे, मुख्य प्रवाहातून बाहेर राहिलेला आहे, त्यांना आरक्षण देण्याविषयी सगळ्यांची मान्यता होती. अगदी मुंडे साहेब असल्यापासून ते आता जे काही नेते आहेत त्या सर्वांची मान्यता आहे. आणि आमची जी भूमिका आहे ती पहिल्यापासून स्पष्ट आहे. आम्हाला मराठा आरक्षणाला आमचं समर्थन आहे, पण असं कोण म्हणलं की यातून आरक्षण घ्या, असं शक्य नसतं. संवैधानिकदृष्ट्या बऱ्याच गोष्टी शक्य होत नाही. मराठा समाजाला सच्च आरक्षण पाहिजे, खरं खरं आरक्षण जे कोर्टात टिकेल ते दिलं गेलं पाहिजे.
कुणबी प्रमाणपत्र
ताई, मराठा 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 आरक्षणासाठी अनेक युवक राज्यभरात आत्महत्या करतायत, या गोष्टीकडे कसं पाहताय?
अत्यंत म्हणजे दुःखाने पाहते मी, हात जोडून विनंती करते मराठा समाजाच्या काय करताय रे आणि कशाला? काही होत नाही, एवढं चालतं आपल्याला. हात जोडून मी मराठा समाजाच्या सर्व सर्व युवकांना विनंती करते की तुम्हाला जी मागणी ती करा, त्याच्या संविधानिक अधिकाराप्रमाणे मागणी करा, पण स्वतःचा जीव वगैरे द्यायचा असं करू नका. छत्रपती शिवरायांचे आपण वंशज आहोत, आपण छत्रपती शिवरायांच्या विचारांवर लढण्याच्या भूमिकेने लढा. स्वतःचा जीव देणं वगैरे माझी विनंती आहे की त्यांनी असं लेकरांनी करू नये.
काही मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली की कुणबी प्रमाणपत्र दिलं जाईल.
ताई,
कुणबी प्रमाणपत्र दिलं तर अर्थातच ओबीसी मधनं आरक्षण त्यांना मिळणार आहे. त्यामुळे सगळ्यांना हे सरसकट देणं, संपूर्ण महाराष्ट्रातील मराठ्यांना देणं शक्य होणार आहे का?
हे GR पण काढला आहे राज्य सरकारने.
हे GR खरंच काढलाय का? कारण मी खरंच परिक्रमित आहे, माझ्या हातात असा GR कुठला आलेला नाही. मला आलाय का GR?
पण हे शक्य होणार का?
हा GR काढला.
GR आला आहे, GR मध्ये सांगितलं की कुणबी प्रमाणपत्र याचे जे
काय म्हणतोय GR?
वंशावळ
हैदराबाद संस्थांचे मध्ये सगळे जे होते त्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं जाईल अशा पद्धतीने.
त्यांना सर्वांना नाही देणार ते, त्याचे काही रेकमेंडेशन बघतील, काही जुन्या, म्हणजे जेवढं मला कॉमन सेन्स आहे बरं का, मला माहित नाही काय, मी मंत्रिमंडळात नाही आहे, बैठकीत मी बसलेली नाही, पण जेवढं मला ज्ञान आहे त्याच्यामध्ये त्यांची काही अटी असतील, पण त्या प्रमाणपत्राचा त्यांनी तो निर्णय मराठा समाजाला आरक्षण म्हणून घेतला जाईल का, मला माहिती आहे.
आणि उपोषण जे करतात मनोज जरांगे त्यांचं म्हणणं आहे की सरसकट सगळ्यांना मराठ्यांना देण्यात यावं, हे शक्य होणार आहे का अशा पद्धतीने जर कुणबी सगळ्या मराठ्यांना देणं?
आता हे संवैधानिक दृष्ट्या मला शक्य होणार आहे असं वाटत नाही, म्हणूनच मराठा समाजाने योग्य शब्द, योग्य दिशा आणि योग्य न्याय मिळावा असं मला वाटतं.
शरद पवार साहेबांचं असं म्हणणं आहे आणि विखे पाटलांचंही असं म्हणणं आहे
आता अख्खी प्रेस याच्यावर होईल बरं का, मी कोण आहे बिचारी. <laughs>
50%ची जी अट आहे ती जर वाढवण्यात आली तर मराठा समाजालाही आरक्षण मिळेल आणि इतरही आरक्षणाला धक्का मिळणार नाही.
याचा त्यांचं म्हणणं बरोबर आहे. जर याच्यामध्ये काही बदल होऊ शकले तर इतर राज्यातही असे प्रश्न आहेत, जाटांचा प्रश्न आहे, अनेक ठिकाणी प्रश्न आहेत, ते मार्गी लावता येतील, ते बरोबर आहे, पण त्याच्यात परत संवैधानिक बदल आहे.
केंद्र पातळीवर हा विषय हाताळला जाऊ शकतो. केंद्राने जर मर्यादा वाढवली तर आरक्षण सर्वांना मिळू शकतं.
हा कोणत्याही पातळीवर हाताळण्यापेक्षा हा न्यायालयीन पातळीवर हाताळणं महत्वाचं आहे, कारण आरक्षणाचे विषय रिजेक्ट कोणी केले आहेत, न्यायालयातून झाले, तर न्यायालयात आपण व्यवस्थित मार्गदर्शन जर न्यायालयात व्यवस्थित आपलं प्रेझेंटेशन झालं तर ते होणार.
सरकारचे अनेक बैठका होत आहेत जरांगे पाटलांसोबत, मात्र ते काही केलं उपोषण सोडायला तयार नाही.
ते त्यांच्या भावनेवर ठाम आहे असं दिसतंय.
तर भाजपची सरकार असतानाच मराठा आरक्षणाचा मुद्दा ऐरणीवर येतो. यापूर्वी देवेंद्र फडणवीस सरकार असताना पण देखील त्यांचा मराठा आरक्षणाचा मुद्दा मोठा गाजला होता. अजून देखील शिंदे फडणवीस सरकार असतानाच मराठा आरक्षणाचा मुद्दा समोर आला. त्यामुळे काय राजकारण आहे असं काय वाटतं?
मी आता या गोष्टीकडे असं बघायचं काही कारण नाही, कारण मी ते मराठा समाजाच्या मूकमोर्चा झाला कुठे माहिती आहे का तुम्हाला? ठिय्या आंदोलन परळी वैजनाथ येथे, आणि तेव्हा त्या आंदोलनाआधी शांतपणे त्यांनी आंदोलन केलं. त्या आंदोलनाला मी भेटही दिली होती. मला वाटतं मी एकमेव नेता होते ज्यांना ते भाषण मी केलं, कोणाला भाषण नव्हते करून देत, युवक फार अस्वस्थ होते. आणि तेव्हा आरक्षणही दिलं त्या सरकारने, पण ते टिकलं नाही कोर्टामध्ये. आणि मग दुसरं सरकार आलं, त्यांना ते परत त्यांनी पण ते देऊ म्हटले, ते टिकलं नाही. म्हणजे प्रश्न असा आहे की आपण जे देतोय कागदपत्र, जे काही त्यांना शब्द देतोय तो न्यायिक दृष्टीने परिपूर्ण करून दिला पाहिजे असं वाटतं.
अनेक अनेक दिवसानंतर असा परिक्रमेचा कार्यक्रम आपण हाती घेतलेला आहे.
हां,
अक्षरशः तुम्हाला कार्यकर्त्यांना विनंती करावी लागते की आता स्वागताला माझ्या रस्त्यात थांबवू नका. काय सांगता?
कार्यकर्त्यांचा प्रतिसाद प्रचंड आहे. खूप दिवसांनी माझी त्यांची गाठही होते, कारण मी मध्य प्रदेशची सहप्रभारी आहे. तर मी गेले 2-3 वर्ष सतत मध्य प्रदेशमध्ये आहे. म्हणजे मी 2-2 महिने आमचे तिकडे कार्यक्रम असतात, तेव्हा आता मी तिकडेच होते. तर महाराष्ट्रामध्ये माझा दौरा कमी झाल्यामुळे महाराष्ट्रात जो मोठा कार्यकर्त्यांचा संच आहे त्याला वाटतं की त्यांनी आम्हाला भेटावं. आता प्रत्येकाला तिकडे बोलवण्यापेक्षा माझी या निमित्ताने भेट होते. तर पण आता विनंती करावी लागते की स्वागत कमी करा.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.